तर गुड इव्हनिंग फ्रेंड्स. तर आता आम्ही चाललो आहे थोडं बाहेर फिरायला आणि भरपूर दिवस झाले आमचा किराणा वगैरे भरायचा आहे, तर ते पण घेऊन येतो आणि बाकीचे कामं करायचे आहे ते पण करून घेतो. इकडे श्रेयांश पण, आमची कॅटी आणि श्रेयांचे बाबा.
हाय bye कर.
Let's go, चला let's go.
Let's go.
आज आम्ही इकडे आलो आहे, काय कुठं आलो आम्ही?
थांब जरा.
मेक्सिकन फूड खायला ना.
नाही रे, हॉटपॉट की स्पॉट पॉट की
नाही आलो कुठं आपण?
हॉटपॉट की काय सेवन एवन सारखं नाव आहे.
आम्ही आलो ना, आम्हाला नाही का हॉटेलचं नावच नाही माहीत, आठवत होतं काय कुठं आलो. मग याच्यावर पाहिलं स्टोन ओव्हनमध्ये आलो आम्ही. स्टोन ओव्हनमध्ये स्टोन ओव्हनमध्ये आलो आहे. सो आज घरी काही स्वयंपाक झाला नाही आहे, म्हटलं चला काहीतरी आयडिया काढायला पाहिजे ना, <laughs> म्हणून आधी ते आणलं पॉट राईस खायला. आमचा एव्हरग्रीन पॉट राईस आज आम्ही खाणार आहे नेहमीसारखं. आणि इकडे श्रेयांचा पिझ्झासुद्धा ऑर्डर केला आहे नेहमीप्रमाणे. आणि मस्त इथं बसलो आहे, चेरीश करत आहे थोडंसं असं स्वतः स्वतःला. आणि हितेश मस्त हे चाळत आहे.
माहित नाही आपल्याला काय काय येतं, पाहून तरी घेतो तुम्ही काय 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 येतं.
म्हणजे सपोज आता हितेशने मला जर सपोज आउट ऑफ कंट्री वगैरे घेऊन गेले एखाद्या वेळेस, मे बी इन फ्युचर, तर त्यांना समजायला पाहिजे ना थोडीशी मेनू वगैरे, मेनू कार्ड. हे पहा हे पहा. आणि आम्ही आज तिकीटमध्ये गेलो सुपर बाजारमध्ये आणि यांनी नाही का शं कितीचे कितीचे पेन, किती स्केच पेन आहे, शंभर का शंभर नसणार असंच असणार, तर शंभर रुपयाचे स्केच पेन घेऊन मागितले.
शंभर शंभर
आणि हा सगळं घर रंगवतो म्हणून मला स्केच पेन अजिबात घेऊन देत नाही, दिले तरी पण पंधरावालेच घेऊन देते. तिच्या पप्पाने याला जास्त लाडवून ठेवला आहे आणि याला स्केच पेन घेऊन दिले ते, मी नको म्हटलं तरी पण. देखो, क्योंकि आता जर यांनी खराब केलं तर घर मी कोणाला पुसायला लावणार आहे हितेशला.
होय, आपलेच आहे उकडीचे मोदक.
उकडीचे मोदक वेगळं असते,
नाही कसं त्याच्यात फक्त मटन चिकन टाकून
मटन चिकन नाही टाकत त्याच्यात, माहिती आहे कॅप्सिकम असते, नाही कॅप्सिकम ते ग्रीन ते काय असते आपण कांद्याची पात, कांद्याची पात, गार्लिक वगैरे त्याचं एक हे असते, सारण भरलेलं असते.
सेव तेच ते करंजी
मॅच चालू आहे हितेश बघा. अरे लक्ष नव्हतं वाटते, फालतू सांगितलं.
नाही, हे म्हणजे फुटबॉल.
किती सुंदर आहे ना हे, असे वेलं वगैरे लावले. आपण आपल्या घरात असेच वेलं लावून ठेवू.
हां, मध्ये नका करू हा. सो इकडे आलाय आमचा most favourable pot rice. Wow, so yum.
श्रेयांश उभा झाला आणि बसला फक्त.
तर इकडे आले हे हितेश आणि माझे favourite pot rice. Are you ready Hitesh? हां, ओके.
येस, तुझे पण आला श्रेयांचा.
इकडे आला आहे श्रेयांचा pizza. Yes,
Okay, thank you.
thank you. इकडे आला आहे श्रेयांचा पिझ्झा आणि इकडे आमचा पॉट राईस. सो गरम आहे भरपूर.
तुला काय रे मग? हा मम्मा, गरम गरम छान लागतं.
सो ऑलिव्स पण खायचे, it's yummy. कसं आहे हितेश?
थांब शो, गरम आहे.
शेवची घाई बघू शकता तुम्ही, घाई.
मस्त.
I can't tell you, it's very very awesome.
तुला काय पाहिजे? केचप पाहिजे? थांब, देतो मी देतो. मम्मा, केचप दे रे.
Okay, थांब देते. याच्यावर टाकू? अरे
हम्म, छान.
गरमच छान लागते. बेबी कॉर्न पण घेऊन घे, श्रेयांश खाणार नाही.
चला, अशा प्रकारे झाली आमची stone oven पार्टी. सो आता मी निघालो घरी. चला, श्रेयांशनं बस स्केच पेन नाही सोडले, बाकी सगळं सोडलं. स्केच पेन नाही सोडले हातातून, विसरला पण नाही घ्यायचा. शकता इथं स्केच पेन घेऊन मागितले होते श्रेयांशनी सुपर मार्टमधून आणि त्याचं आता काम सुरू केलेलं आहे. इकडे पा काहीतरी काढलं, आता हाऊस काढणं सुरू आहे वाटते. हाऊस काढताय का रे श्रेयू? काय काढताय? हाऊस. बरं, काढ काढ. सुरू झालं आहे बा. इकडे आता किती पसारा करून ठेवला. चालू द्या. तर आज केली पूर्ण मकर संक्रांतीची म्हणजे उद्याची तयारी. अजून मला गाजर वगैरे वाल्याच्या शेंगा या गोष्टी आणायच्या आहे. उद्या गा गाडगे वगैरे पूजावे लागणार, सो त्यासाठी. तर उद्या हितेशला पाठवा सकाळीच भाजीपाला वगैरे आणायला. तर हरभरा भेटला मला. हां, आपल्या इकडचे जो असते ना ओला हरभरा विदर्भामध्ये जास्त विकतात. सो इकडे मला विकायला दिसला तर मी हरभरा घेतला विकाय म्हणजे विकत. आणि चला उद्याची आता तयारी होत आली आहे नियर अबाउट. प्रकारे आजचा दिवस मस्त गेला, छान आणि एकदम सुरळीत. सो चला आता भरपूर उशीर झाला, इथेच करते मी ब्लॉगला एंड. उद्या दुसऱ्या दिवशी भेटूया. उद्या मकर संक्रांत आहे, उद्या पण मी ब्लॉग बनवणार, कारण की संक्रांत आहे, पूजा वगैरे करणार, तर त्याचा पण ब्लॉग बनवणार. उद्या हितेशला रत्नागिरीला जायचं होतं पण त्यांचं ते कॅन्सल झालं. सो thank God, चांगली गोष्ट झाली, कारण की उद्या मकर संक्रांत आहे, तर माझी इच्छा होती की हितेश घरीच असायला पाहिजे. तर छान उद्या गोडधोड करणार. तर चला उद्या काय बनवून त्याचा पण ब्लॉग मी शेअर करणार. Bye bye.